नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतो आहोत ठरलं तर मगचा सहा एप्रिलचा भाग. सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला तर माहीतच असेल, सायली आज प्रियाच्या रूममध्ये पुरावे शोधण्यासाठी कॅमेरा लावणार आहे, तेही लपून ठेवून. काय होईल, प्रियाची चोरी पकडल्या जाईल की सायली तिच्या प्लॅनमध्ये फसणार, हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इकडे सकाळ झाली असते. प्रिया आपली रोजची चांगली सुनं बनायची नाटकं करत असते आणि बाहेर जाऊन ती रांगोळी काढायचा तयारीत असते. सायली आता किचनमध्ये विचार करू लागते. अश्विन भाऊजी सकाळी पहाटे साडेचारलाच निघणार असं म्हणाले होते. आता ते दिवसभर घरी नसतील म्हटल्यावरती ही प्रिया नक्कीच महिपतला कॉल करेल किंवा त्याला भेटण्याचा प्रयत्न करणार. प्रिया आता काय काय करते हे करण्याची ही चांगलीच संधी आहे आता असं आता सायलीला वाटत असतं. इकडे आता प्रिया बाहेर येते आणि ती विचार करू लागते, ही रांगोळीवाडी कुठे राहिली? आता हिला तर रांगोळी काढताच नसते, त्यामुळे आता तिला वाटच बघावी लागणार आहे. सायली आता गॅसवरती काहीतरी शिजायला ठेवते. इकडे प्रिया त्या रांगोळीवालीला कॉल करते आणि बोलते, हॅलो, ए काय आहे गं, किती उशीर झाला तुला, आता सगळे उठतील ना, त्याआधी रांगोळी नको का तुला काढायला? आता तिला कळतं की ती रांगोळीवाली मुलगी म्हणते की तू मला पैसे देणार नाही आहेस. त्यावर आता प्रिया बोलते, काय मी कधी म्हणाले तुला की मी तुला तुझे पैसे देणार नाही आहे म्हणून, मग का तू येणारच नाही आहेस का आता? आता प्रियाला वैताग येतो आणि ती बोलते खड्ड्यात जा आणि फोन कट करते. पण आता हिला प्रश्न पडतो की आता मी कशी काय रांगोळी काढू? आणि ती पुढे बोलते, एक तर या सुभेदारांना ना रोज दिवाळी नसून सुद्धा का रांगोळी काढावं लागते ना हे मला कळतच नाही, आता मी काय सांगू यांना. मग ती आता विचार करू लागते की मी यांना काय कारण देऊ ते. मग ती बोलते, पोट दुखतंय, नाही नको ते तर झालंय, डोकं नाही नको, हां मी कंबर दुखते असं सांगते. मी जर का कंबर दुखते असं सांगितलं ना तर मला हे रांगोळी वगैरे काढण्यापासून ना सुटकाच मिळेल असं ती म्हणत असते आणि I go I गो करत अशी आत येते. सायली आता कॉफी घेण्याच्या बहाण्याने प्रियाच्या रूममध्ये शिरते आणि ती फोन ठेवण्यासाठी इकडे तिकडे बघत जागा शोधू लागते. सायली आता फोनचा कॅमेरा ऑन करते आणि बुक शेल्फमध्ये पुस्तकांच्या मागे तो कॅमेरा लपवून ठेवते आणि ती आता रूमच्या बाहेर निघतच असते. तितक्यातच प्रिया आतमध्ये येते आणि तिला बघून तिला धक्काच बसतो. आणि आता प्रिया सायलीला बोलते, काय गं तू इथे काय करतेयस? तर आता सायली उत्तर देते, अगं मी ते कॉफी घेऊन आले होते आणि मी घरात सगळ्यांना देत होते ना, म्हटलं तुला पण द्यावं. आता प्रियाला हिच्यावर शंकाच येते. सायली पुढे बोलते, तसंही तू म्हणालीस ना की आपल्या आपसातले वाद आपण आता मिटवायला हवे. त्यावर आता प्रिया बोलते, हां मी म्हणाले होते, पण त्यानंतर तुम्ही मला खूप कामं करायला लावली होती, विसरलीस का? आणि काय का नकोय मला तुझी कॉफी वगैरे. आणि हो, जसं तुला मी तुझ्या खोलीत आलेले चालत नाही ना, तसं तूही माझ्या खोलीत यायचंच नाही, ठीक आहे? मलासुद्धा हे चालत नाही, लक्षात ठेवायचं. त्यावर आता सायली बोलते की ठीक आहे, मी यानंतर नाही येणार. आता प्रिया तिला बाहेरचा रस्ता दाखवते आणि सायली आता तिथून निघून जाते. प्रिया आता तिच्या तोंडावरतीच दार बंद करते. सायली आता किचनमध्ये येते आणि स्वतःशी बोलते, हे ते दामिनीच्या केसमध्ये इतके अडकले ना की ते नाश्ता करायसाठी खाली पण येणार नाही आता. आणि मग घाईघाईत नाश्ता न करताच निघतील. मी एक काम करते, मी वरच जाते. पटकन असा नाश्ता ती बनवायला घेते. आता अर्जुनसाठी आता सायली सँडविच बनवत असते आणि तिला काहीतरी असं रोमॅन्टिक करावं असं सुचतं, त्यामुळे ती केचप घेते आणि सँडविचवरती हार्ट काढते आणि आता ती अर्जुनला नाश्ता द्यायला तिच्या खोलीत जाते. आणि आता सायली अर्जुनला बोलते, चला नाश्ता करून घ्या. त्यावर आता अर्जुन बोलतो, अरे तुम्ही वर का आलात, मी आलो असतो ना खाली. त्यावर सायली बोलते, तुम्ही नि तुम्ही ना त्या दामिनीवर मात कशी करायची याचा विचार करत करत तुम्ही ऑफिसला जाणार आणि मग तुम्ही असं म्हणाल, मिसेस सायली माझ्याकडे वेळ नाही आहे, मला उशीर होत आहे आणि म्हणूनच मी तो धोकाच पत्करायला तयार नव्हती.
त्यावर आता अर्जुन हसतच बोलतो, धोका अँड ऑल, अच्छा म्हणूनच मला ही V V I P treatment मिळते आहे. त्यावर आता सायली बोलते, आपला नवरा जर खूपच कामात असेल तर बायकोंनी त्याला ही ट्रीटमेंट द्यावीच, काहीच हरकत नाही होत्यात, मग तो नवरा असो की बायको. त्यावर आता सायली हसतच बोलते, तुमच्याशी वाद कोण घालत बसणार, चला तुम्ही खाऊन घ्या हो पटकन. त्यावर आता अर्जुन बोलतो की ओके ठीक आहे. त्यावर आता अर्जुन सँडविचकडे बघतो आणि बोलतो how sweet, आणि यासाठी माझ्याकडनं स्पेशल thanks असं तो सायलीला म्हणतो आणि दोघेही आता बेडवरती बसतात. आता सायलीला विचार पडतो की मी प्रियाच्या खोलीत मोबाईल लपवून ठेवलेला होता, ही यांना सांगू का? आणि ती आता अर्जुनला सांगायलाच लागते आणि अहो बोलते. तितक्यातच तिला दुसरा विचार येतो की नको राहू दे, त्यापेक्षा आज रात्री मी यांना कॅन्डल लाईट डिनरच्या वेळेसच सांगेल, म्हणजे मोबाईलमध्ये ते जे रेकॉर्ड झाले ना ते यांना थेट दाखवताच येईल. आता अर्जुन सायलीला विचारतो, काय झालं तुम्हाला, अहो म्हणून तुम्ही शांत झालात? त्यावर आता सायली बोलते, नाही ते काय ना सँडविच कसं झालं मी ते विचारत होते. आता अर्जुन सायलीला बोलतो, तुम्ही केला ना मग फॅन्टॅस्टिकच असणार. बरं आणि तुम्हाला आजच्या डिनरचं लक्षात आहे की नाही? हां. त्यावर आता सायली मान डोलावते आणि हो बोलते. आता अर्जुन बोलतो, मी ऑफिसमधून लवकर येईल, तुम्ही लवकर रेडी राहाल, म्हणजे मला माझ्या सुंदर बायकोसोबत जास्त वेळ स्पेंड करता येईल. त्यावर आता सायली बोलते, आणि मी माझ्या रुबाबदार नवऱ्याबरोबर कितीही वेळ घालवला ना तरी तो कमीच असतो, असं म्हणत आता दोघेही हसू लागतात. सायली आता प्रेमाने अर्जुनला घास भरवते. अर्जुन आता सायलीच्या सँडविचची तारीफच करत राहतो आणि बोलतो, वाह माइंड ब्लोईंग. आता सीन शिफ्ट होतो दामिनीच्या ऑफिसकडे. दामिनीचा पिऊन हे दामिनीला सांगायलाच येत असतो. तितक्यातच आता महिपत बोलतो, मॅडम आत येऊ का? दामिनी आता त्याच्याकडे दुर्लक्षच करते आणि त्याला खुणावतच यायला सांगते. आता महिपत येऊन बोलतो, ते फाईल तुम्हाला मिळालीच आहे, आहे ना, आता मी बसू का? असं म्हणत आता तो दामिनीकडे बघू लागतो. दामिनी त्याला आता खुणावूनच बसायला सांगते. दामिनी आता लॅपटॉपमध्ये काम करत बसली असते तर हा महिपत तिच्याशी बोलत असतो. महिपत तिला बोलतो, नाही आधी काय काय झालं हे तुम्हाला सगळं माहितीच आहे, तर आता सुरुवात कुठनं करायची ते इम्पॉर्टंट. नाही मला काय वाटतं तुम्ही आधी जेलात जा आणि त्या साक्षीला भेटा, आणि ते काय जेलात जायला आपल्याला कोणाची परमिशन बिरमिशन लागत नाही हां, आपण जाऊ तोच आपला टाईम. आणि तिथे एकदा गेलं ना मग त्या म्हाताऱ्याला ना तितक्यातच आता दामिनी त्याला थांबवते आणि बोलते, डिग्री द्या. त्यावर आता महिपत बोलतो, बोला बोला ना कोणाला द्यायची, लगेच देऊ. त्यावर आता दामिनी बोलते, शिक्षणाची, त्याची डिग्री दाखवा मला. काय ना हे केस कशी लढायची हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त कळतं ना, त्यामुळे तुम्ही एल एल एम तर केलंच असेल. त्यावर आता महिपत बोलतो एल एल, आणि तो आता हसायला लागतो आणि बोलतो, काय चेष्टा करताय तुम्ही, अहो तुम्ही डिग्री बिग्री घेऊन बसलाय देशमुखबाई. तुम्हाला खरं सांगायचं म्हणून ते शाळेच्या बाहेर चिंचा बोरं मिळतात म्हणून मी दहावीपर्यंत कसं बसं शिक्षण केलं आणि शाळेत गेलो. सहावीपर्यंत शिक्षकांची कॉलर धरली माझ्या बापानं आणि सहावीनंतर मी धरायला लागलो आणि म्हणून मी दहावीपर्यंत पोचलो. आता दहावीमध्ये पास व्हायला कोणाची कॉलर धरायची हे मला काही समजलं नाही, म्हणून मी दहावीमध्ये डुबकी खाल्ली आणि तुम्ही म्हणताय डिग्री दाखवा, हा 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 असं म्हणत तो हसायला लागतो. तितक्यातच आता दामिनी बोलते, झालं झाली का तुमची लाईफ स्टोरी सांगून? आणि ती जर का उरली असेल ना तर स्वतःच्या आत्मचरित्रात लिहा तुम्ही. हे तुम्हाला भिंतीवर दिसतंय का? हे तुम्हाला चित्र वाटत असतील पण हे माझे सर्टिफिकेट्स आहे, अचिव्हमेंट्स आहेत हे माझे. तर मग ही त्या सर्टिफिकेट्सकडे बघत असतो पण त्याला काही वाचता नसते. तो बोलतो ते इंग्रजीत आहे ते नाही का, पण हां मला मुद्दा लक्षात आला, मी गप राहणार असं म्हणत आता तो गप्प बसतो. दामिनी त्याला बोलते की तुमच्यासाठी हेच बरं आहे. पुढे ते दामिनी आता महिपतला बोलते, सायलेन्स is golden. त्यावर आता महिपत बोलतो, हा हे कळलं मला, तुम्ही मला बोलताय हे सोन्या गप राहा हो ना.
तर तो दबक्या आवाजातच हे सगळं म्हणत असतो. तर दामिनी त्याला अशी लूक देते आणि ती आता महिपतला बोलते की दहावी नापास असिस्टंट नको आहे मला, कळलं? आणि ही केस कशी लढायची हे तुम्ही माझ्यावर सोडा. कोर्टाची तारीख निघाली की तुम्हाला कळेल, तोपर्यंत मला माझ्या पद्धतीने काम करू द्या. त्यावर आता महिपत बोलतो, अरे पण माझी तुम्हाला मदत होईलच ना. त्यावर आता दामिनी त्याला शांत करत बोलते, हो हो नक्कीच कराच तुम्ही मदत, त्यामुळे ही केस माझी आहे, तर ह्या केसपासून जितकं शक्य होईल तितकं लांब राहायचं, हीच मदत आहे तुमची, कळलं? आणि ती आता महिपतला उद्धटपणेच निघा असं सांगते. महिपत आता बघतच राहतो. तर दामिनी परत त्याला बोलते निघा. आता महिपतला खूपच राग येतो आणि तो आता देशमुखबाईला म्हणजेच वकीलबाईला म्हणतो, देशमुखबाई माझ्या पोरीची केस आहे म्हणून मी गप्प राहिलो, नाहीतर. त्यावर आता दामिनी बोलते नाहीतर. पुढे आता महिपत बोलतो कुठे काय किती पलटतो हा. आणि आता तो हसायला लागतो आणि नमस्कार करतो आणि आता दामिनीला तो सांगतो की मी येतो आणि उठून तो आता ऑफिसच्या बाहेर चालला जातो. दामिनी तो गेल्यावरती आता ॲटिट्यूडमध्ये आपला चष्मा लावते आणि परत आपलं काम सुरू करायला लागते. आता सीन शिफ्ट होतो. प्रिया आता आपल्या कमरेला हात लावते आणि ती मनातच विचार करू लागते, वा आता पुढचे काही दिवस कंबरदुखीचा बहाणा करून मला घरातच बसता येईल आणि त्या अर्जुन सायलीवरती मला जास्त लक्ष ठेवता येईल. दामिनी देशमुखने महिपतची केस घेतली आहे, याचं अर्जुनने जरा जास्तच टेन्शन घेतलेलं दिसतंय ना, तो खोलीतून बाहेरसुद्धा पडत नाही. ही आता गुड न्यूज नागोबाला द्यायलाच हवी असं म्हणत आता ती नागराजला कॉल करते. पण आता नागराज तिचा कॉल घेत नाही. ती म्हणते आता हा नागोबा कुठला बिळात जाऊन लपला आहे. आणि आता तिला विचार येतो, ती बोलते की मी महिपतला कॉल करून बघते आणि ती लगेच आता महिपतला कॉल करते. महिपत तिला म्हणतो बोल. त्यावर आता प्रिया बोलते काय कसं चाललं आहे तुमचं सेलिब्रेशन? त्यावर आता महिपत बोलतो चाललं आहे कडक. त्यावर आता सही बोलते प्रिया, चालू द्या चालू द्या, इथे जे काही चाललं आहे ना ती जर का तुम्हाला अवस्था कळली ना की तुम्ही स्वतःहून पुढची बॉटल अशी टक्कन उघडी कराल. त्यावर आता महिपत तिला विचारतो का काय झालं? प्रिया सांगते हो अर्जुन आहे ना एरवी सतत सायलीच्या मागे मागे करत असतो, पण आज कालपासून मी बघते की त्याचा चेहरा जरा पडलेलाच आहे. त्याचं काही नाही हो, तो दामिनी देशमुखला घाबरला आहे. पण हां तुम्ही एक लक्षात ठेवा, आता अर्जुन यांना जाम पेटून उठेल आणि तो जोमाने आता काम करेल. त्यावर आता महिपत तोरा तिला म्हणतो हा मग. पुढे आता प्रिया बोलते मग काय, अहो तवा गरम आहे, पोळी शेकून घ्या. साक्षीला आता या केसमधून कसा बाहेर काढता येईल ना तुम्ही ते बघा, त्याच्याकडे लक्ष द्या. आता महिपतला वैताग येतो आणि तो आता प्रियाला बोलतो तू हे सांगासाठी मला कॉल केला, आता मी साक्षीला लवकर सोडणार नाही तर तुम्ही काय स्वेटर बनत बसणार आहे का? हां. त्यावर आता प्रिया बोलते तसं नाही हो, पण साक्षीने विलासचा खून नाही केला हे सिद्ध करण्यासाठी आपण जे जे खोटे पुरावे तयार केले ते तुमच्या लक्षात तरी आहे का? हां त्याच्यासाठी तुम्हाला माझी मदत लागणारच आहे. त्यावर आता महिपत बोलतो एक गप, ते उभं करायला का तू आमची मदत केली होतीस का? त्यावर आता प्रिया तोंड वाकडं तिकडं करते आणि बोलते नाही नाही, पण साक्षीने विलासचा खून केलेला नाही आहे, खून मधुभाऊंनी केला आहे हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे, अशी खोटी साक्ष तर मीच दिली ना, त्यामुळे ना माझ्याशी उद्धटपणे बोलायचं नाही. काय ना उद्या जर जाऊन का मला वाटलं की कोर्टात जाऊन सगळं खरं सांगावं तर तुम्ही आणि तुमची ते साक्षी कुठे तोंड लपवाल हो?
त्यावर आता महिपत बोलतो, ए काय एकदम टोकाला काय जाती गं? आता प्रिया महिपतला बोलते, काय आहे ना तुमचं काम झालं की तुम्ही ना माझ्यावर दादागिरी दाखवता, त्यामुळे काय आहे ना तुमचं पारडं माझ्या पारडापेक्षा खाली असायला पाहिजे आणि म्हणून तर इतकी मेहनत करून या सुभेदारांच्या घरात शिरले आहे ना मी, त्यामुळे तुम्ही आता माझं काहीही नुकसान करू शकणार नाही आहात. त्यावर आता महिपत बोलतो, अरे आम्ही का तुझं नुकसान करू, तू आमच्यासाठी काम करते ना, तुझा काही एवढाही भरोसा नाही का आमच्यावर? तर आता प्रिया बोलते, अहो तुमच्यापेक्षा जास्त तर माझा त्या दामिनी देशमुखवर भरोसा आहे. साक्षीनेच विलासचा खून केला आहे हे तिला माहीत असूनसुद्धा तिने इतक्या कॉन्फिडंटली केस घेतली. प्रेक्षकांना तुमच्या लक्षात असू द्या हां, सायलीने ना तिथे कॅमेरा लपवलेला आहे आणि हे सगळं त्यामध्ये रेकॉर्ड होत आहे. पुढे आता महिपत प्रियाला बोलतो, त्या दामिनीला तिचं काम करू दे आणि तू तुझं काम कर, तू त्या सुभेदारांच्या घरात खणत राहा, तुला काहीतरी खजिना नक्कीच सापडेल. तर आता प्रिया बोलते, अहो मी काहीतरी करतच आहे हो, मी अर्जुन आणि सायलीच्या खोलीत शिरले होते ना तेव्हा ऑलमोस्ट मी त्या व्हिजिटिंग कार्डपर्यंत पोहोचलेच होते, पण तितक्यात माझ्या हाती काहीच लागलं नाही, नाही तर तिथेच तुकडे तुकडे पाडले असते त्या व्हिजिटिंग कार्डचे. पण आता अर्जुन आणि सायली त्या प्रीतीस बुटीकपर्यंत पोहोचलेत हे कन्फर्म आहे. त्यावर आता महिपत बोलतो, त्या सुभेदारांवर लक्ष ठेव आणि नुसतं त्या सुभेदारांवर ते लक्ष ठेवू नकोस, त्या पाटलावर सुद्धा लक्ष ठेव, त्या किल्लेदारावर सुद्धा लक्ष ठेव, तर तुला वाटतं तितकं हे काम सोपं नाही. त्यावर आता प्रिया बोलते, तो किल्लेदार तर भडकलाय माझ्यावर, पण जेव्हा माझा विषय येतो ना तेव्हा तो नुसता आरडाओरडा करतो. ते म्हणतात ना ते भुंकणारे कुत्रे चावत नाही वगैरे, बस तसंच आहे त्याचं. त्याच्या लाडक्या तन्वीने जरा जर का डोळ्यातून पाणी काढलं ना तर लगेच विरघळेल, त्याचं काय आहे. आणि तसंही माझ्या आजूबाजूला इतकी इतके मूर्ख माणसं भरली आहेत ना. त्या दिवशी मी तुमच्याकडे आले ना पार्टीला, तेव्हा मी घरी सांगितलं की मी प्रतिमाला भेटायला आले आणि अजूनही कोणाला काही एक कळलेलं नाही आहे. आता ही प्रिया खरंच खूपच उड्या मारत असते, खूपच उडत असते ही. त्यावर त्या महिपत बोलतो, जास्त उडू नको, तू त्या घरात आहेस ना त्याचा मला काहीतरी फायदा होऊ दे आणि मग बोल, कळलं का? उगाच माझा वेळ खाऊ नको तोपर्यंत, गब्बस ठेव फोन. असं म्हणत आता महिपत फोन ठेवतो. इकडे आता हे सगळं कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. आता प्रिया बोलते, म्हणजे फोन ठेवल्यावरती ती स्वतःशीच बोलते की फायदा होणार महिपत शिकरे, तुला नक्कीच फायदा होणार, पण फक्त तुझाच नाही, त्या दामिनी देशमुखमुळे आपल्या सगळ्यांचाच फायदा होणार. इकडे अर्जुन सायली त्यांच्या रूममध्ये असतात. अर्जुन काम करत असतो आणि सायली मस्त अशी गाणं गुणगुणत असते आणि आपलं काम करत असते. आता अर्जुनच्या हे लक्षात येतं आणि तो उठून आता सायलीजवळ येतो आणि तो तिला विचारतो, काय झालं आहे? नाही आज तुम्ही हसायचं थांबतच नाही आहात, इतकं काय झालं आहे? तेव्हा आता सायली अर्जुनला बोलते, आज ना आपल्याला खूप मोठं यश मिळणार आहे, आज एक महत्त्वाची गोष्ट आपल्या हाती येणार आहे. त्यावर आता अर्जुन विचारतो, कुठली गोष्ट? सायली बोलते, ते सरप्राईज आहे. आता अर्जुनची एक्साइटमेंट वाढते आणि तो बोलतो, ते सरप्राईज वगैरे मला काही माहीत नाही, मला तुम्ही आत्ताच्या आत्ता सांगा. सायली आता अर्जुनला बोलते, अहो असं काय करता, ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे, अहो योग्य वेळ आली की मला तुम्हाला तेव्हा सांगू द्या ना. आता मी तुम्हाला फक्त इतकंच सांगू शकते की ते जे काही तुम्ही मला नेहमी म्हणता ना की बोलून दाखवायचं नाही करून दाखवायचं, म्हणजे ते काय एक्झी एक्झी. त्यावर आता अर्जुन बोलतो एक्झिक्यूट. त्यावर सायली बोलते हां एक्झिक्यूट, मी तुम्हाला ते करून दाखवणार. आता अर्जुन बोलतो, असं काय केलं तुम्ही, नाही मला तुम्ही पटकन सांगा.
त्यावर आता सायली बोलते, अहो तुम्ही असं काय करताय, आज रात्री आपण जेवायला जाणार ना तेव्हा मी तुम्हाला सगळं सांगेल ना, आणि तुम्ही खूप खुश होणार आहे, कारण ती गोष्ट इतकी महत्त्वाची आहे ना आणि ते आपल्या केसला त्याची खूप मदत होणार आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो, केसला? ओ अच्छा, माझी केस पार्टनर मला आता जास्तच काम करताना दिसतंय केसवर, वा. सायली बोलते, नाहीतर काय, आणि तुमचा हा केस पार्टनर किती हुशार आहे ना हे पण तुम्हाला रात्रीच कळेल. त्यावर आता अर्जुन हसतो आणि बोलतो, ओके बॉस. सीन शिफ्ट होतो आता खाली. विमल किचनमध्ये काम करत असते आणि प्रिया मस्त डायनिंग टेबलवरती मोबाईल चोळत बसली असते. तितक्यात आता महिपत येतो, सॉरी तितक्यात आता मधुभाऊ येतात आणि विमलला बोलतात, विमलताई येऊ का, मला थोडंसं पाणी हवं होतं, माझ्या खोलीतलं संपलं आहे. त्यावर आता विमल हो असं म्हणते आणि मधुभाऊंना ती पाणी भरून देते. आता प्रियाचं एकदम मधुभाऊकडे लक्ष जातं आणि ते स्वतःशी बोलते, या म्हाताऱ्याला माझ्या गळ्यातलं लॉकेट नको दिसायला, काय किती वेळा लपवायचं मी हे लॉकेट. आणि आता मधुभाऊचं लक्ष तिच्याकडे जातच असतं. तिथून प्रिया आता लगेच लॉकेट लपवत निघून जाते. तर मधुभाऊ आता विचारातच पडतात आणि ते आता विमलला विचारतात, विमलताई हे प्रियाशी लगबगीने कुठे गेली गेली निघून? त्यावर आता विमल बोलते, काय माहिती. पुढे आता मधुभाऊ बोलतात, काय आहे ना ते कधी कशी कुणाशी कशी वागेल हे काही सांगताच येत नाही, आता तर काय एखादा भूत पाल्यासारखी ती निघून गेली. विमल आता मधुभाऊला बोलते, जाऊ द्या मधुभाऊ, तुम्हाला काही लागलं तर मला सांगा हां. तर आता मधुभाऊ बोलतात, हो सांगेल मी, आभारी आहे हां, असं म्हणत आता मधुभाऊ आपल्या खोलीत निघून जातात आणि इकडे प्रिया आपल्या खोलीत येते आणि प्रिया आपल्या खोलीत येऊन बोलते, मधुभाऊंनी ना हे लॉकेट बघितल्यापेक्षा मी एकदाचं हे लॉकेट काढूनच टाकते आणि जर का म्हातारीने विचारलं तर मी तिला काहीतरी कारण देऊन तिला गप्पच बसवते. लहानपणी जे लॉकेट सायलीच्या गळ्यात आहे ते लॉकेट जर माझ्या गळ्यात आहे हे जर मधुभाऊंना कळलं तर खूप मोठी रिस्क आहे. आणि ती आता इकडे तिकडे बघू लागते आणि ती आपली जी पोटली असते ना जुनी ती काढते आणि त्यामध्ये ते लॉकेट काढून त्यातमध्ये ठेवते आणि ती आता त्या लॉकेटकडे बघत बोलते, आता मधुभाऊंना कळण्याची काही भीतीच नाही असं म्हणत ती लॉकेट त्या पोटलीमध्ये ठेवत असते आणि हे सगळंच त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होत असतं. प्रिया आता उठते आणि ती पोटली कपाटात ठेवून देते. इकडे आता संध्याकाळ झाली असते. आता सायली अर्जुनला बोलते, चला आपण निघायचं का? अर्जुन आता बोलतो, हो पण त्याआधी मी ॲम्ब्युलन्सला फोन करतो, कुठे आहे माझा फोन, असं म्हणत आता तो फोन शोधत असतो. सायली आता बोलते, ॲम्ब्युलन्स, कोणाला काय झालं आहे? त्यावर आता अर्जुन बोलतो, काही झालं नाही अजून पण होईल. आणि तो आता सायलीसोबत फ्लर्ट करत असतो आणि सायलीकडे बघून तो बोलतो, तुम्ही इतके सुंदर दिसत आहात ना मिसेस सायली की माझा बी पी वाढला आहे, हे बघा, मी तुमच्याकडे असंच बघत राहिलो ना तर मला नक्कीच चक्कर येईल हो. तेव्हा ॲम्ब्युलन्स रेडी असलेली बरी ना. त्यावर आता सायली बोलते, तुम्ही गप्प बसा हो, तुम्हाला काहीही होणार नाही. आता ती लाजत असते. अर्जुन सायलीला बोलतो, तुमचं हे सौंदर्य बघून माझा बी पी कितीही वाढला ना तरी मी आपली आजची डेट स्पॉईल नाही होऊ देणार. तर सायली लाजते आणि बोलते, तुम्ही गाडी काढा मी आलेच. अर्जुन आता सायलीला बोलतो, अ आपण एकत्र जाऊया. सायली बोलते, हो पण तुम्हाला जे सरप्राईज द्यायचं आहे ना मी ते घेऊन येते, म्हणून तुम्हाला म्हटलं तुम्ही गाडी काढा मी मागोमाग येतेच, जा तुम्ही. आता अर्जुन बोलतो की हो जातो मी, पण तुम्ही लवकर या. सायली आता अर्जुनला हो बोलते आणि अर्जुन आता समोर निघतो. सायली आता बाहेर निघते. प्रिया आपल्या रूममध्ये मस्त फोन बघत बसली असते आणि ती हसत असते. तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की बॅटरी लो झाली आहे फोनची आणि ती उठून उभी होते आणि ती त्या शेल्फमधलं त्या चार्जर बाहेर काढते. तितक्यातच तिच्या काहीतरी असं लक्षात येतं आणि ती वळून बघते तर तिला आता सायलीने ठेवलेला फोन दिसतो. सायली पकडली गेली आणि आता प्रिया फोन बघते आणि आता ती घाबरते आणि बोलते, माझ्या रूममध्ये असा चोरून लपून फोन कोणी ठेवला असेल? आता तिच्या एकदम लक्षात येतं आणि ती बोलते, शंभर टक्के हे काम त्या अर्जुन आणि सायलीनेच केलं आहे, पण त्यांनी हा फोन ठेवला कधी असेल असं आता ती विचार करू लागते.
तितक्यात तिच्या लक्षात येतं की सायलीने सकाळी कॉफीच्या बहाण्याने येऊन फोन ठेवलेला असतो. पुढे आता प्रिया बोलते, म्हणजे सायली कॉफी देण्याचं फक्त निमित्त काढून आली होती आणि निमित्त घेऊनच तिने तेव्हाच तो फोन आत इथे रूममध्ये थोपवला माझ्या. अरे बापरे, या दिवसभरातून काय काय रेकॉर्ड झालं असेल त्यात, असं म्हणत आता ती फोनचे व्हिडिओज आणि फोटोज बघू लागते आणि तिला ते सगळं रेकॉर्ड झालेलं दिसतं की ती कशी महिपतशी बोललेली असते वगैरे. तिला आता हे सगळे रेकॉर्डिंग ऐकून धक्काच बसतो आणि आता ती हे रेकॉर्डिंग बघून स्वतःशी बोलायला लागते की हे जर का अर्जुन आणि सायलीच्या हाती लागलं असतं तर अर्जुनने माझ्यावर केस नसती केली, मला डायरेक्ट फासावर लटकवलं असतं आणि मग महिपत. आणि तिला आता आठवू लागतं की महिपतने तिच्यावर कशी गोडीबार केलेली असते आणि तिला भीती दाखवली असते. आणि ती बोलते, महिपतनी तर माझे छोटे छोटे तुकडे केले असते, गिधाडांना तिने खाऊ घातलं असतं माझे छोटे छोटे तुकडे करून, असं म्हणत आता ती खूपच घाबरू लागते. आणि आता ती बोलते, पण नाही, आता हाच हाल मी त्या सायलीचा करणार आणि हे सगळं डिलीट करून टाकते, असं म्हणत ती सगळे रेकॉर्डिंग आता फोनमधून डिलीट करून टाकते. तितक्यात आता सायली तिच्या खोलीत येत असते आणि आता सायलीकडे बघून प्रिया बोलते, हल्ली तुझ्या माझ्या खोलीत येण्यासाठी फेऱ्या खूप वाढल्या आहेत गं, काय काही विशेष आहे का? त्यावर सायली बोलते, विशेष असं काही नाही, आम्ही बाहेर जायला निघालो होतो ना, तर हॉलमध्ये कोणीच नव्हतं म्हणून मी इथे आले सांगायला. त्यावर आता प्रिया मग बोलते की हॉलमध्ये कोणीच नाही आहे का? अगं मग सगळ्यांना बोलवून सांगायचंच ना, चल आपण सगळ्यांना बोलवूया. त्यावर आता सायली बोलते, सगळ्यांना कशाला? त्यावर आता प्रिया बोलते, मी म्हणते आहे म्हणून चल ये ना, असं म्हणत आता खेचतच प्रिया सायलीला हॉलमध्ये घेऊन जाते. इकडे अर्जुन आता सायलीची बाहेर वाट बघत असतो आणि आता तो खूपच एक्सायटेड असतो. तो विचार करू लागतो की मिसेस सायली अजून का बरं नाही आल्या, त्या कुठे राहिल्या असतील, असं म्हणत आता अर्जुन आतमध्ये येतो. इतक्यातच प्रिया जोराजोरात खेचतच सायलीला आता हॉलमध्ये आणते. सायली आता बोलते, प्रिया अगं तुझं काय चाललं आहे? प्रिया आता तिला तर काही उत्तर देत नाही, पण ती सगळ्यांना आवाज देते, आई बाबा पूर्ण आजी तुम्ही प्लीज इथे या. सगळेजण आता एक एक करत खाली येतात. प्रताप प्रियाला विचारतो, काय गं तन्वी काय झालं? पूर्णाजी आता सुद्धा विचारते, काय गं तन्वी का बोलावलंस आम्हाला? प्रिया आता सगळ्यांच्या मधात येते आणि बोलते, या घरात काय काय घडतंय ना ते सगळं सांगायला तुम्हाला मी इथे बोलावलं. आता सगळ्यांना आश्चर्यच पडतो. आता कल्पना विचारते, म्हणजे? तर आता प्रिया बोलते, म्हणजे माझी छोटीशी जरी चूक झाली ना तरी ते सगळ्यांना सांगायला ही सायली एका पायावरती तयार असते. मग जर ही का मोठी शिक्षा करते तर त्याची हिला शिक्षा नको का मिळायला, असं आता प्रिया सायलीकडे बघत बोलते. आता पूर्णाजी विचारतात, आता काय केलं हिने? सायलीला सुद्धा आता काही कळत नसतं. ती बोलते, मला पण काही कळत नाही आहे. आणि सायली आता प्रियाला विचारते, प्रिया अगं नक्की काय झालं? त्यावर आता प्रिया पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी किती भोळा चेहरा आहे ना हिचा. तितक्यात आता अर्जुन आतमध्ये येतो. पुढे ती बोलते, पण या भोळ्या चेहऱ्याच्या मागे किती कपटी मन आहे ना याचा पुरावा आहे माझ्याकडे. आता अर्जुनसुद्धा हे आश्चर्यानेच बघत असतो. तितक्यात आता प्रिया फोन बाहेर काढते आणि बोलते, हा फोन हा फोन कुणाचा आहे गं सायली? सायली आता गप्प बसते. अर्जुन सायलीकडे बघू लागतो. प्रिया बोलते, अगं मी तुला काहीतरी विचारते आहे, सांग ना, हा फोन कुणाचा आहे? आता सायली बोलते, माझा आहे. पुढे प्रिया बोलते, करेक्ट. आणि आता ती अर्जुनकडे बघत बोलते, फॅन्टॅस्टिक. पुढे आता प्रिया बोलते, अजून एक तुला मी प्रश्न विचारते, त्याचासुद्धा तू करेक्टच उत्तर द्यायचंस. हा फोन मला कुठे बरं सापडला असेल? अगं बोल गं सायली. सगळेजण आता सायलीकडे बघू लागतात आणि सायली गप्प बसते. पुढे प्रिया सायलीला बोलते, काय गं उत्तर देता येत नाही आहे का? तितक्यात आता अश्विन तिथे येतो. प्रिया पुढे बोलते, काही हरकत नाही, मी देते उत्तर. फोन दाखवत आता ती बोलते, हा फोन म्हणजे हा सायलीचा फोन माझ्या खोलीत लपवून ठेवला होता. हे ऐकून आता सगळ्यांना धक्का बसतो आणि कल्पना बोलते, काय? सायली आता आपली मान खाली घालते आणि ती आता अर्जुनकडे बघू लागते.
पुढे ते सांगते, इतकंच नाही हा पूर्णाजी, तर या फोनचा व्हिडिओ कॅमेरा सुरू होता आणि त्यात आमच्या खोलीमध्ये जे काही घडत होतं ना ते सगळं यामध्ये रेकॉर्ड होत होतं. त्यातसुद्धा व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू होती. आता कल्पना सायलीला विचारते, हे जे तन्वी जे सांगत आहे ते खरं आहे का? अर्जुन बोलतो, मम्मा मला काय वाटतं की काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली आहे. हे बघा, माझी बायको असं कधीच करणार नाही. त्यावर आता प्रताप बोलतो, अरे जर का तिने काही केलं नाही आहे तर ती अशी मान खाली घालून का उभी आहे? त्यावर आता प्रिया बोलते, कारण मान वर करायला तेवढी लायकी असायला हवी ना. सायली बिचारी गप्पच बसते आणि हे सगळं गप्प राहून ऐकत असते. पुढे प्रिया बोलते की हिने इतकं घाणेरडं काम केलं आहे ना, ती आपल्या नजरेला नजर कशी मिळवू शकणार आहे बाबा? अश्विनला सुद्धा याचा राग आलेला असतो आणि तो सायलीला बोलतो, तू किती खालच्या लेवलला गेली आहेस हे कळतंय का तुला? आणि काय गं, हे सगळं करताना तुला जराशी लाज नाही वाटली? त्यावर आता प्रिया अश्विनला बोलते, अश्विन अरे तर ती सगळी लाज लज्जा वगैरे सगळे सोडून बसली आहे. इतरांना लेक्चर द्यायला तर ती सतत पुढे पुढे करत असते, पण स्वतः किती केळसवाना वागडे हे तुला कळतंय का? अश्विन सायलीला बोलतो, अरे पण तुला हे सगळं का करावंसं वाटलं? तुला आमच्यावरती लक्ष ठेवायचं होतं म्हणून? अर्जुनसुद्धा आता सायलीला खुणावत असतो की तुम्ही असं का केलं मिसेस सायली? पुढे आता प्रिया बोलते, आपल्यावर नाही अश्विन, फक्त माझ्यावर. तिला फक्त माझ्यावरती लक्ष ठेवायचं होतं. प्रिया आता पुढे बोलते की तिच्या मनात माझ्याविषयी इतकं विष भरलं आहे ना अश्विन, की मी कुठे चुकते आहे का हे तिला बघायचं होतं, म्हणजे ती मोठी ठरेल ना. असं म्हणत प्रिया आता आपली नाटकं करू लागते. आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, प्रिया त्या सायलीला बोलते की मी आई बाबा आणि पूर्णाजी यांना फसवेल असं तू कसं बोलू शकतेस सायली? तू स्वतःला चांगलं सिद्ध करण्यासाठी मला वाईट ठरवायला निघाली आहेस. पुढे आता अश्विन बोलतो की तिला या घरात जे प्रेम मिळतं, मान मिळत नाही, त्याचा हिला प्रॉब्लेम आहे, कारण ते सगळं प्रिया तुला मिळतो. त्यावर आता अर्जुन ओरडतो आणि बोलतो, अश्विन तुझी बायको खोटं वागून हा मान मिळवते आहे ना, हा आमचा प्रॉब्लेम आहे. आज माझ्या बायकोला पुरावा मिळाला नाही कारण तिने चुकीच्या पद्धतीचा वापर केला. पण ज्या दिवशी आम्हाला एक जरी का पुरावा मिळाला ना की हे तन्वी किती फ्रॉड मुलगी आहे, त्या दिवशी तुम्ही सगळेच गप्प बसाल. आजच्या एपिसोडमध्ये तर पूर्ण बाजीच पलटली. प्रिया पकडला गेला पाहिजे होती यार. जाऊ द्या, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.